डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. दीपक भाई तुम संघर्ष करो, दीपक भाई आप संघर्ष करो. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर माननीय दीपक भाई केदार, नाशिक जिल्हा अध्यक्ष पॅन्थर माननीय प्रशांत भाऊ पगारे, तसेच राष्ट्र नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष पॅन्थर माननीय सागर भाऊ कडूळ, ऑल इंडिया पॅन्थर सेना यांचे येवला येथे सहर्ष स्वागत. आपला बंधू मी सत्यजित श्रीकांत केदारे. तुम्ही मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. मी थोडक्यातच माझे मनोगत व्यक्त करणार आहे. पैदा न होता मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता, बेरंग रहती है जमीन और आसमान का रंग नीला नहीं होता. भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, भीम जैसा हीरा मिला नहीं होता. संकट तुम्हाला कधीच संपत नाही. ज्या कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी वसा आणि वारसा आम्हाला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानतीर्थ आहे. त्या ज्ञानतीर्थाला राजर्षी शाहू महाराजांनी मदत केली. काय होतं बाबासाहेबांकडं? कुठली परिस्थिती होती? वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. तेव्हा इंग्रज राज्य होतं. एके दिवशी इंग्रज अधिकारी आले, सर्व मुलं उमराच्या आत बसलेले होते. इंग्रज अधिकाऱ्यांनी प्रश्न विचारले, एकही मुलाला प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. बाहेर बसलेला माझा बाप वर हात करून म्हणायचा, साहेब मी या प्रश्नाचे उत्तर देतो. तेव्हा इंग्रज अधिकारी म्हणाले, सांग बाळा तू तुझं नाव काय? तेव्हा बाबासाहेब निरागस चेहरा करून म्हणाले, मला भिवा म्हणतात, माझे नाव भीमराव रामजी आंबेडकर आहे. इंग्रज अधिकारी म्हणाले, सांग भिवा, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? तेव्हा बाबासाहेब डोळ्यात अश्रू आणून म्हणाले, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह असेल तर वर्गाच्या कोपऱ्याला ठेवलेला पाण्याचा माठ आहे, ज्याला हात लावण्याचा हक्क नाही. एवढी परिस्थिती बिकट होती तरी लेखणीच्या माध्यमातून शिक्षण घेऊन संविधान निर्मित केले. मित्रांनो, विचार करा, संविधानापेक्षा कोणी मोठा नाही तर संविधान लिहिणारा किती मोठा असेल, किती मोठा आहे. जेवढी उंची मोठी तेवढा संघर्ष मोठा. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरू शकत नाही, कारण त्यांचा संघर्ष इतका मोठा होता की समाजाला त्याची दखल घ्यावीच लागते. आजची युवक हातात कट घ्यायला थरथर कापतात आणि म्हणतात, आम्ही दोन, आमचे दोन, आमच्या भोवताली चौकोन. उंच भरारी म्हणजे श्रीमंत होणे नाही, किती मोठं होता आले पाहिजे. जर डोक्यात बाबासाहेब मनगटाशी उभा असेल तर कोणापुढे झुकायची गरज पडणार नाही. नशिबावर निर्भय राहू नका. आजची परिस्थिती फार बिकट आहे. मी तुझ्या विना नाही, तू माझ्या विना नाही. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात, learning is creativity, creativity thinking, thinking by knowledge rate. हा यशाचा मंत्र आहे. मित्रांनो, ते म्हणत शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अशा रूढी, परंपरा, अंधश्रद्धा या पसरलेल्या समाजात ते म्हणत की लोकांमध्ये देव आणि भूतच काय येतात. आयकॉन न्यूटन सारख्या शास्त्रज्ञ का येत नाही? अरे माणसाच्या अंगात जेव्हा आयकॉन न्यूटन सारखा शास्त्रज्ञ येईल तेव्हाच वार राज्य करील ना. आजच्या माझ्या भगिनींनो, आठवा त्या सावित्रीबाई फुले, आठवा त्या फतिमा शेख. आज तुम्ही जर स्वातंत्र्याने शिक्षण घेत असाल तर या माऊलींच्या कष्टामुळे. आठवा ती रमाई, सांग सांग रमाई तुझे कसे ग फेडू पांग, नऊ कोटी जनतेवरी तुझी माया अथांग, त्यागालाही वाटावी लाज, त्यागालाही वाटावी लाज असा माई तुझा त्याग, तुझ्या त्यागाने निर्माण झाला आम्हा लेकराचे अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. सांग सांग रमाई तुझे कसे ग फेडू पांग. आयुष्यात जय भीम बोलायला कधी लाजू नका. जय भीम म्हणजे दोन शब्द नाही. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर आदर आहे. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कष्टाला सलामी आहे. जय भीम म्हणजे भीम गर्जन आहे. जय भीम म्हणजे प्रज्ञाशील करुणा आहे. म्हणून आयुष्यामध्ये जय भीम बोलायला कधीच लाजू नका. येणारा काळ बदलतो. आपली स्पर्धा जगासोबत आहे, म्हणून युवकांनी विचार केला पाहिजे की महाराजांसारखं घडायला हवं, ज्योतिबांसारखं आणि बाबासाहेबांसारखं घडायला हवं. कारण आपण मार्कांमध्ये अडकतो. पालकांना वाटतं की शाळेची फी भरली, आपले कर्तव्य संपलं. म्हणून घरी आल्यावर पोराला पोरीला अभ्यासाविषयी पाच मिनिट विचारलं तरी पोरांना कळेल आई बापाचा आपल्यावर लक्ष आहे. हा देश कुठला नरेंद्र मोदीचा नाही, हा देश कुठला देवेंद्र फडणवीसांचा नाही, हा देश कुठला शरद पवारांचा नाही, हा देश कुठला एकनाथ शिंदेचा नाही. हा देश तुमचा आणि माझा आहे. सर्वसामान्य या देशाचा केंद्रबिंदू आहे. बाबासाहेब असे म्हणाले, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत गाजलेलं भाषण होतं. बाबासाहेब असे म्हणतात, राष्ट्रघटना शेवटी कायदे मंडळ. त्या राष्ट्रघटनेत आम्ही भारताचे लोक, we of the people India, माणूस अत्यंत महत्वाचा आहे. बाबासाहेब एके दिवशी असे म्हणाले, एक वेळ असेल की राजकीय नेते विकले जातील. बघा बाबासाहेब किती श्रेष्ठ होते. एक वेळ असेल की राजकीय नेते विकले जातील, पण पण लोकशाही सुरक्षित राहील. माझा भरोसा इथे सर्वसामान्य माणसांवर आहे.
आम्हाला देव नव्हता, पण एक माणूस होता जो देवाच्या मूर्तीत नव्हता पण आमच्या रक्तात होता. त्यांनी आमचं नाव इतिहासात कोरलं. आम्ही पानवाट्यांवर थांबायचो तिथे ते संसदेत तुमका जायचे. जिथे आम्ही अन्नपाणीसाठी रांगेत उभे राहायचो तिथे ते संविधान लिहून सांगायचे, तुमचा प्रत्येक घास हक्काचा आहे. ते आमचे शब्द होते जे आज आम्हाला बाणा बनले. ते आमचे डोळे होते ज्यांनी आम्हाला खाली बघू नका वर पहा असं शिकवलं. त्यांनी धर्म दिला पण आंधळेपणा नाही. त्यांनी विचार दिले पण गुलामी नाही. आज आपण जो श्वास घेतो तो फक्त ऑक्सिजनचा नाही तर बाबासाहेबांचा संघर्षाचा आहे. आम्ही माणूस नाही, आम्ही विचारसरणी आहोत. आम्ही आंबेडकरवादी आहोत. शेवटी जाता जाता एवढंच बोलतो, कष्ट केले तर माझ्या भीमाने, कष्ट केले तर माझ्या भीमाने, जाती जाती तर वाटू नका रे, जाती जाती तर वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला उद्या रे, जाण त्याची तुम्हाला उद्या रे. बोलो रे बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो, बो, प्यार से बोलो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या बालकासाठी. अतिशय सुंदर. या मुलाच्या आईवडिलांना विनंती आहे की त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. त्याचे आई वडील यांना विनंती आहे की त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. अतिशय सुंदर असं वक्तृत्व आपल्या समोर या मुलांना सादर केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मुलासाठी. त्याच्या भाषणा अगोदरच भाईंनी सांगितलं की उद्याचा दीपक केदार हा आपल्या समोर उभा आहे आणि त्याच्या भाषणातून त्यांना दाखवून दिलेलं आहे की खरंच उद्याचा दीपक केदार आपल्यामध्ये उपस्थित झालेला आहे. एवढं सुंदर असं मार्गदर्शन आणि त्याच्यामध्ये सगळ्या जे आपल्या महामानव असतील या सर्व महामानवांचा आढावा त्याने आपल्या भाषणातून व्यक्त केलेला आहे. अतिशय पोटतिडकीने हा छोटासा बाळ आपल्या समोर व्यक्त होतोय. अतिशय आनंददायी बातम्या बातमी असेल की असे मुलं आणि असे वक्तृत्व वक्ते जे आहे ते आपल्याला या ठिकाणी घडताना दिसत आहे. अशा वक्त्यांची आपल्याला गरज आहे. आणि त्याने सांगितलंय की जय भीम म्हणायला कोणी लाजायचं नाहीये आणि खरंच जय भीम काय आहे म्हणून सांगावंसं वाटतं की जय भीम चार अक्षरी क्रांतीची ललकार वाटतो.